नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
आपण अ, आज पारगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी पाहू शकता का जिकडे तिकडे आंबेगाव तालुका असू द्या, जुन्नर तालुका असू द्या, या ठिकाणी रस्त्याचे विषय आणि जमिनीचे विषय सातत्याने तहसील विभागला एक गाराणे जात आहेत. त्याच अनुषंगाने एक पारगाव ते निरगुडसर मधला जो रस्ता हा ब्रिटिशकालीन रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या संदर्भात या गावचे एक अ, प्रतिष्ठित नागरिक आहेत, ते उपोषणाला बसलेत.
माळीमाळ.
त्याचं कारण की त्यांची जमीन जी जाते आणि समोरच्या व्यक्तीची जमीन कमी जाते आणि त्यांची जास्त जाते, मग त्या अनुषंगाने ते उपोषण क- करण्यासाठी बसलेले आहेत. तरी आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार. <clears throat> माझे नाव दत्तात्रय नामदेव लोखंडे, मुक्काम पो मुक्काम पोस्ट पारगाव तर्फे श्री बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपला परिचय? मग अशी उपोषणाला बसायची वेळ का आली या वयात?
अहो आता काय सांगायचे, आमचे जवळजवळ एक एकर जमीन कमी भरत अतिक्रम अतिक्रमणामुळं दोन वेळा सरकारी ब- म- हे झालं,
सरकारी मोजणी दोन वेळा केली
मोजण्या झाल्या.
झालं, पण कपत्रक देतच नाहीत आम्हाला.
मोजण्या झाल्या.
फक्त सांगतात तुम्हाला क्षेत्र कमी आहे.
मग असं क्षेत्र गेलं किती तुमचं, रस्त्यात जातंय किती?
दोन
अठ्ठे अडतीस अडतीस गुंठे जाते.
अडतीस गुंठे दे- सांगितलं आम्हाला, पण ते ते पूर्ण रस्त्यामध्ये नाही जात, अर्ध रस्त्यामध्ये जाते आणि अर्ध आमच्या पश्चिम बाजूच्या गटांमध्ये जात आहे.
करेक्ट.
तर ते काढून देत नाहीत आम्हाला. तिकडचे गटवाले सह्या करत नाही असं आहे. मग ते परत मोजणीवाले निघून जातात, परत आम्हाला कपत्रक देत नाहीत. कपत्रक दोन वेळा नाही दिला आम्हाला. मग आम्हाला असं कंटाळून जवळजवळ दहा बारा वर्ष मोजणीमध्ये गेले. ते ते दोन वेळा केली, दोन हजार तेरा साली एकदा केली, दोन हजार एकोणीस साली एकदा केली. त्याच्यानंतर मग आम्ही व- कंटाळून वैतागून दोन हजार एकवीस मध्ये अं, कोर्टामध्ये दावा दाखल केला का आम्हाला आमची जमिनीचं एक मोजणी होऊन मिळण्याबाबत आणि रस्त्याबाबत पण, रस्त्याचा पण विषय टाकला की रस्त्याच्या खुणा निश्चित व्हाव्यात आणि नंतर आमचं क्षेत्र मोजून द्यावं आम्हाला आणि रस्ता व्हावा जस जिथून असेल तिथून नकाशाप्रमाणे.
मग ह्या ह्या विषयासाठी तहसीलदारांशी आपण काय संपर्क केला का नाही?
आम्ही तहसीलदार स- सरांना लेटर दिले होते. तहसीलदार सर काल आले होते. अं, माननीय तहसीलदार साहेब काल आले होते स्पॉटवरती, पाहणी केली त्यांनी आणि त्यांनी त्यांच्या पीडब्ल्यू डी वाले जे आहेत अधिकारी त्यांना फोन केले. त्यांना सांगितलं की तुमचं जे मूळ रेकॉर्ड असेल ते घेऊन या इथं, नकाशे जसे असेल त्याप्रमाणे तुम्ही फक्की मारा, त्याच्याशिवाय काम करता येणार नाही तुम्हाला, असं त्यांनी सांगितलं.
मग
हा, ते बोलले की पीडब्ल्यू डी वाले येणार आहे इथं, त्यांना आज सांगितलं, आज किंवा उद्या ते येणार आहेत दोन दिवसामध्ये ते बोलले, आणि मग बॉर्डर ते फाइंड आउट करणार आहेत.
मग आता तुमचा हा लवकर निर्णय नाही लागला तर उपोषण कि- कवर ठेवणार चालू?
मरेपर्यंत.
बरे बरं, मग आमरण उपोषणच करायचं.
अपंग आहेत त्यांना, म्हणजे अं, त्यांचा सांध्यांचा त्यांना पूर्ण प्रॉब्लेम आहे, काय हालचाल जास्त होत नाही, तरी पण त्या अवस्थेमध्ये आम्हाला काही न्यायच मिळत नाही मिळत नाही.
पण हा बाबा मला एवढं आठवतंय का हा रस्ता ब्रिटिशकालीन होता, तालीचा रस्ता होता पहिली पूर्वी.
आहे ना, बरोबर आहे.
एस टी जात होती इथून पहिली.
एस टी जात होती ना, तुम्ही वापर केलेलाच आहे त्या काळामध्ये.
हो हो.
<clears throat> एकोणीस सत्तेचाळीस तर त्याच्या आधीपासून हा रस्त्याचं काम झालेलं आहे.
याचा सर्वे झाला होता का रस्त्याचा?
हो, परत नाही झाला.
कधीच सर्वे झाला नाही नंतर परत. म्हणजे जे काही टेंडर पडले गेले ह्यावरती, जे डांबरी दोन्ही बाजूनी झालेले आहेत अर्धे अर्धे, ते असेच अंधाधुंद अंदाजे मोजमाप करून असंच हाताने फक्की टाकून केलेले. कोणता अधिकारी येऊन त्यांनी मोजणी करून ॲक्युरेट माप घेऊन कुणीच काम केलेलं नाही. हे असंच काम झालेलं आहे. त्यामुळे त्यामुळे आम्ही ब- काय बोलतोय पहिल्यापासून की जे जो रस्ता आहे तो मूळ रेकॉर्ड प्रमाणे आणि मूळ नकाशाप्रमाणे व्हावा व्हावा अशी आमची इच्छा आहे. उलट तो तेहतीस फुटाचा व्हावा.
माझा हा न्याय कोणाकडून मिळावा असं वाटतंय तुम्हाला?
माननीय तहसीलदार साहेबां साहेबांकडून मिळावा.
तहसीलदार साहेबांना विनंती केली तर काम होईल.
होईल ना.
होईल. आणि आपला दुसरा एक रस्ता म्हणजे ह्याच रस्त्याला जॉईंट आहे, तर ते काल तहसीलदार साहेबांना तो पण विषय घेतला आम्ही. तर ते स- बाजूचे लगतचे जे चार गट आहेत ते त्यांनी मोजून घ्यायला सांगितले, त्यांना नोटीस काढायला सांगितले त्यांची मोजणी करून घ्यायला.
तो समाधान ढाब्यात गेलेला इथून वर.
मग त्यांची जरी मोजणी झाली तरी आपला गट अ, मोजणी होतोय लगेच मग, कारण आम्हाला ते गट पण अडवतात मोजणी करायच्या वेळेस, प्रत्येक वेळेस आडवे येतात, असा विषय होतो. मग जर दोघांचं पण होत असेल तर मग विषय शॉर्ट आउट होतो आणि रस्ता पण व्यवस्थित होऊ शकतो.
मग भ- भविष्यात या रस्त्याची गरज आहेच ना आपल्याला.
शंभर टक्के गरज आहे. गरज सर्वांना आहे. भविष्यात उलट तो आज दहा वीस फूट न करता तेहतीस फूट व्हावा, जेवढा रेकॉर्डला आहे तेवढा व्हावा, दोन्ही शेतकऱ्यांकडून समान व्हावा. आणि रस्ता हा शेतकऱ्यांचं क्षेत्र सोडून आहे, शेतकऱ्यांचे क्षेत्र धरून नाहीये.
शेतकऱ्यांचं र- क्षेत्र सोडून हा रस्ता आहे, तरी पण आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि अं, हा जो रस्त्याचा प्रश्न आहे, हा मार्गी लागावा असं बाबांचं म्हणणे आहे.
हम्म.
तहसील विभागाकडे पण ते या आग्रहाची विनंती करतात. तरी पाहूया आता याचा निर्णय कधी होतोय. परत आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करणारच आहोत बाबांशी. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.